राम राम मंडळी, आज तारीख आहे पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बिबट्याचा रेस्क्यू. आज सकाळी साधारण सव्वा सहाच्या दरम्यान नाटेमधल्या श्री सुरेश कृष्णा थळेश्री यांच्या विहिरीत हा बिबट्या पडला. कदाचित तो सावजाच्या पाठीमागे धावत आला असावा आणि अंदाज न येऊन तो विहिरीत पडला असावा. त्यानंतर ग्रामस्थांनी तसेच त्या गावातल्या इतर लोकांनी वनविभागाशी संपर्क साधून वनविभागाचे कर्मचारी त्या ठिकाणी उपस्थित झाले आणि पिंजरा वगैरे लावून ग्रामस्थांच्या मदतीने या बिबट्याला सुखरूप बाहेर काढण्यात आलं आणि वनविभागाने बिबट्याची पुढची व्यवस्था केली. मित्रांनो, आपण पाहतो आहोत की माणूस आणि वन्यजीव यांच्यातला संघर्ष हा दिवसागणिक वाढत चाललेला आहे. आपण मागे एका व्हिडिओमध्ये बघितलं होतं की काळ्या रंगाचा बिबट्या आढळला होता आणि आता हा बिबट्या थेट विहिरीतच पडला. आणि अशा घटना कोकणामध्ये वारंवार होत असतात, जिथे हे जे ही जंगली श्वापदं आहेत ती मानवी वस्तीमध्ये शिरतात अन्नाच्या शोधार्थ. भटकी कुत्री असतील किंवा गुरं असतील, कोंबड्या असतील, जे सहज उपलब्ध होणारं भक्ष्य आहे अशा भक्ष्याच्या पाठीमागे हे जे वन्यजीव आहेत ते मानवी वस्तीत घुसत आहेत आणि तिथे वन्यजीव मानव संघर्ष निर्माण होतोय. त्याचंच एक उदाहरण आज आपल्याला बघायला मिळालं. पण एक गोष्ट चांगली झाली की या बिबट्याची सुखरूप सुटका झाली.